उद्या मैदान होते सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस येथे. त्या मैदानात सगळ्यांचा लाडका बैल, महाराष्ट्राचा लाडका बैल बकासुर येतोय. आणि बकासुर येतोय म्हटल्यानंतर माणसं थोडी खुशीच होतात, कारण सगळ्यांना माहिती आहे बकासूरशिवाय शर्यतीला मजा नाही. नक्कीच बकासुर कोणाबरोबर पळतोय? बकासुर पळतोय चिमण्यासोबत. नक्कीच 99.99 हा पायरा फिक्स झालेला आहे. पण 1% का नाही सांगतोय, कारण की बकासूरचा पायरा कुणाला समजत नाही. कारण खूप जणांनी सांगितले, त्यांचं तर्क लावण्यात येतोय आणि चिमण्या हा त्यांनी पायऱ्या सांगितलेला आहे, सगळ्यांचंच म्हणणं आहे. म्हणून चिमण्या हा बैल पाळणार आहे उद्या बकासूरसोबत. आणि बकासूर चिमण्या ही जर जोडी जमली तर अंतर मोजायला लागणार आहे, कारण गट, सेमी आणि फायनल अंतरानंच असणार आहे. फक्त नशिबानं साथ दिली पाहिजे, गाडी पब्लिकनं नाही लागली पाहिजे, कारण पब्लिकचं काय विषय होती, पब्लिक येतं मध्ये. पण असो, एक चांगला आणि टॉपचा पैरा छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, जो बैल सगळ्या बैलांना हरवले आणि सगळ्या महाराष्ट्रात आत्ता बकासूर नंतर तोच आहे चर्चेमध्ये, की कारण जाईल त्या मैदानात गुलाल 1 नंबर 2 नंबर 1 नंबर 2 नंबर. आणि ड्रायव्हर पण त्यात तोच चालाकीचा शाकीर ड्रायव्हर असतील बकासूरच्या गाडीवरती. आणि खूप आनंद असेल तो क्षण, कारण बकासूरच्या गाडीवरती ते पहिल्यांदाच बसतायत. नक्कीच शाकीर ड्रायव्हर यांना नक्की बकासुर कसा पळतोय हे पण बघायचं असेल, कारण बकासूरची गाडी हाणणं म्हणजे एक भाग्यच म्हणावं लागेल. पण असू द्या, बघूया उद्याच्या मैदानात माळशिरसच्या बकासूरचा पायरा 99.99 चिमण्या फिक्स आहे, परंतु 1% चान्सेस आहे, कारण बकासूरचा पायरा काय समजत नाही कुणाला. पण बघूया, चिमण्या तर फिक्स समजला जातोय, पण ही जोडी जर पळाली तर तो मुंबईचा पराभव तो अजून पण डोक्यामध्ये आहेच. तो पराभव नक्कीच घालवेल बकासुर डोक्यातून. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा उद्या. चिमण्या आणि बकासुर गुलाल. धन्यवाद.